कम्प्युटर आणि IT knowledge ही काळाची गरज आहे.
तुम्हालाही MS CIT, MS Office, Tally Prime, Advance Excel आणि क्लिकचे सर्व कोर्सेस शिकायचे?
तुम्हालाही ई लिटरेट म्हणजे ई साक्षर व्हायचंय का? अहो, मग काळजी कसली करताय? आजच आपला प्रवेश यादव सरांच्या आशीर्वाद कम्प्युटर्स मध्ये निश्चित करा. आशीर्वादची खास वैशिष्ट्ये: प्रशस्त व हवेशीर क्लासरूम्स, प्रदीर्घ अनुभव असणारे तज्ज्ञ ट्रेनर्स, प्रॅक्टिससाठी भरपूर वेळ व मार्गदर्शन, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र कम्प्युटर, MS office व टॅलीची अपडेटेड व्हर्जन्स, जॉब प्लेसमेंटसाठी संपूर्ण सहयोग, 50 पेक्षा अधिक computers, headphones, web cameras, hi tech computer lab आणि high speed internet. Click Tally, Click Advance Excel, Click IT, Click English असे MKCL चे विविध क्लिक कोर्सेस उपलब्ध.
आता MS CIT मध्ये AI चा प्रभावी वापर आणि सायबर सिक्युरिटीजचा अभ्यासक्रमही समाविष्ट करण्यात आलेला आहे.
10वी व 12वी साठी उन्हाळी सुट्ट्यांमधील खास बॅचेस उपलब्ध. टॅली प्राईम विथ GST या कोर्सेससाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, टॅली लायसन्स कॉपीवर भरपूर प्रॅक्टिस, करिअर गाईडलाईन आणि पूर्ण सहयोग. कोणत्याही डेटाबेससाठी गरजेचे आहे ॲडव्हान्स्ड एक्सेल. वर्कशीट पासून ते V lookup, H lookup पर्यंतचा सखोल व advanced syllabus with ChatGPT. Typing मध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश 30 व 40 वर्ड पर मिनिट हे अभ्यासक्रम उपलब्ध. हिंदी व मराठीसाठी तज्ज्ञ शिक्षक व मार्गदर्शक. MKCL व सारथी या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने CSMSD course पूर्ण मोफत. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण महामंडळातर्फे स्किल डेव्हलपमेंटसाठी विविध कोर्सेस अगदी मोफत. अमृत संस्थेतर्फे कलश कोर्स पूर्ण मोफत. महाराष्ट्र स्किल डेव्हलपमेंट सोसायटी MSSDS तर्फे स्किल कोर्सेस पूर्ण मोफत.
26 वर्षापासून कॉम्प्युटर ट्रेनिंगमध्ये एकमेव विश्वासाचे नाव म्हणजेच आशीर्वाद कॉम्प्युटर्स.
MKCL आणि महाराष्ट्र शासनाची मान्यताप्राप्त संस्था, उद्योग प्रशिक्षण मंडळ संचलित आशीर्वाद कम्प्युटर्स.
मग वाट कशाची बघताय?
IT युगातल्या जॉब संधीसाठी रेडी व्हायचं असेल तर आजच आपला प्रवेश आशीर्वाद कॉम्प्युटर्स मध्ये निश्चित करा.